नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दंड नको फाशीच द्या, आरटीओच्या नियमामुळे व्यावसायिक वाहन चालक त्रस्त, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आरटीओच्या नियमामुळे व्यावसायिक वाहन चालक कशा पद्धतीने त्रस्त झालेला आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दंड नको फाशीच द्या, आरटीओच्या नियमामुळे व्यावसायिक वाहन चालक त्रस्त. बघा, नागपूर कर्जबाजारी होऊन छोटे मोठे व्यावसायिक वाहने घेऊन कुटुंबाच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवणारे व्यावसायिक वाहन चालक आरटीओच्या नवनवीन नियमामुळे चांगलेच वैतागले आहे. बघा, आरटीओमध्ये व्यावसायिक वाहनांचे वार्षिक फिटनेस करावे लागते, त्यांची फी सातशे रुपये आहे, परंतु फिटनेसला उशीर झाल्यास लाखो रुपयाचा दंड विभागाकडून वसूल या ठिकाणी केला जातोय. असे अनेक नियम व्यावसायिक वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरले आहे. वाहन चालकांना वाहतूक पोलिसांना सांभाळताना, आरटीओच्या नियमाचे पालन करताना, महागडे पेट्रोल डिझेल भरताना वैतागले असून त्यांचा संताप सोमवारी धरणे आंदोलनातून व्यक्त झाला. दंड नको फाशीच द्या असा सूर ओवाळत संविधान चौकात महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मनसेचे सरचिटणीस हेमंत गडकरी, राज्य उपाध्यक्ष सचिन धोटे, शहर अध्यक्ष प्रभुदास डोंगरे, नितेश यादव, गजू टिपले, योगेश चौरसिया, जतीर्द जतीर्द जतीदर सिंग सैनी, लवकुश शाहू, श्रीत दत्त, रमेश शर्मा, शेखर ठाकरे, संदीप धांडे, सुशांत गोसेवाडे आदी सहभागी झाले होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कर्जबाजारी होऊन जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत ते वाहने घेऊन कुटुंबाच्या या पोटा पाण्याच्या प्रश्नासाठी व्यावसायिक वाहन चालक हे आरटीओच्या नवनवीन नियमामुळे चांगलेच वैतागलेले आहेत. एकूणच अशा पद्धतीने दंड नको फाशीच द्या, आरटीओच्या या नियमामुळे व्यावसायिक अशा पद्धतीने म्हणजे वाहन चालक त्रस्त झालेला आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.